महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ रचनेची जोरदार चर्चा आहे. विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळवल्यानंतर devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार स्थापन करण्यात आलं. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी शपथविधी सोहळ्याला उपस्थित होते. मुख्यमंत्री पदावर devendra fadnavis तर उपमुख्यमंत्री पदावर eknath shinde आणि ajit pawar यांची निवड करण्यात आली. यानंतर नागपूरमध्ये 15 डिसेंबरला महायुती सरकारचा मंत्रिमंडळ शपथविधी सोहळा पार पडला. अनेक अनुभवी तसेच नव्या नेत्यांना या मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटातील ज्येष्ठ नेते आणि ओबीसी समाजाचे महत्त्वाचे प्रतिनिधी छगन भुजबळ यांचं नाव या मंत्रिमंडळात दिसलं नाही. छगन भुजबळ यांचं नाव वगळल्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झालेत. भुजबळ हे ओबीसी समाजातील एक प्रभावी नेते असून समाजात त्यांना मोठा पाठिंबा आहे. त्यांच्या नावाला डावलण्यामागे नेमकं कारण काय असावं याबाबत वेगवेगळे अंदाज व्यक्त होत आहेत. राजकीय वर्तुळातील तज्ज्ञांच्या अनुसार छगन भुजबळ स्वतंत्र पक्ष काढण्याच्या तयारीत आहेत. तसेच छगन भुजबळ यांची पुढील भूमिका काय असेल जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. काही तज्ज्ञांच्या मते अजित पवार गटातील अंतर्गत मतभेद आणि पक्षांतर्गत गटबाजीमुळे हे घडलं असावं. दुसरीकडे भाजपने ओबीसी समाजातील इतर नेत्यांना मंत्रिपद देऊन त्या समाजाच्या भावना सांभाळण्याचा प्रयत्न केला असल्याचं दिसतंय. मात्र भुजबळ यांच्या वगळण्यामुळे ओबीसी समाजात नाराजी निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि काही विश्लेषकांच्या मते छगन भुजबळ आपला स्वतंत्र पक्ष काढू शकतील. महायुती सरकारमध्ये सध्या तीन प्रमुख पक्षांचा सहभाग आहे. भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट. या पक्षांमध्ये मंत्रिमंडळात आपला वाटा वाढवण्यासाठी राजकीय चढाओढ दिसून आली. या पार्श्वभूमीवर अजित पवार गटाला अपेक्षित प्रतिनिधित्व मिळालं नसल्याची चर्चा आहे. विशेषतः छगन भुजबळ यांना डावलणं हा या गटासाठी मोठा धक्का मानला जातोय. या निर्णयाचा महाराष्ट्राच्या राजकारणावर मोठा परिणाम होऊ शकतो. ओबीसी नेते छगन भुजबळ यांना डावलल्यामुळे सरकारला या समाजातील नाराजीचा सामना करावा लागू शकतो. तसेच महायुतीतील अंतर्गत तणाव वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. यामुळे पुढील काही दिवसात महायुती सरकारमध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेतले जातील असा अंदाज आहे. छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. या निर्णयामागचं नेमकं राजकारण आणि त्याचे संभाव्य परिणाम काय असतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. तसेच छगन भुजबळ कोणता निर्णय घेतील की अजित पवार गटासोबत कायम जोडलेले राहतील असा प्रश्न पडतो. छगन भुजबळ नवा पक्ष स्थापन करतील का यावर सध्या राजकीय विश्लेषकांच्या आणि माध्यमांच्या वर्तुळात चर्चा सुरू आहे. भुजबळ हे महाराष्ट्राच्या राजकारणातील अनुभवी आणि ओबीसी समाजातील महत्त्वाचे नेते आहेत. त्यांची राजकीय कारकीर्द पाहता त्यांनी वेळोवेळी आपली ताकद आणि भूमिका सिद्ध केली आहे. मात्र सध्याच्या घडामोडींमुळे नवा पक्ष स्थापन करण्याच्या शक्यतेची चर्चा होऊ लागली आहे.
कारण महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात छगन भुजबळ यांना स्थान न मिळाल्यामुळे ओबीसी समाजात नाराजीचा सूर उमटला आहे. त्यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याला डावलणं ही त्यांच्यासाठी मोठी राजकीय दुखापत ठरू शकते. त्यामुळे ते स्वतंत्र पक्ष स्थापन करून आपली राजकीय ताकद पुन्हा उभारण्याचा विचार करू शकतात. भुजबळ हे ओबीसी समाजाचे महत्त्वाचे नेते आहेत. जर त्यांच्या वगळण्यामुळे ओबीसी समाजात मोठी नाराजी निर्माण झाली तर हा असंतोष आपल्या बाजूने वळवून ते स्वतंत्र पक्ष स्थापन करू शकतात. अजित पवार गटामध्ये सध्या अनेक ज्येष्ठ नेत्यांना आपल्या भूमिकेबाबत स्पष्टता नाहीये. भुजबळ यांना मिळालेल्या वागणुकीमुळे त्यांचा या गटातील असंतोष वाढला आहे. जर हा असंतोष वाढत राहिला तर ते वेगळा पक्ष स्थापन करून स्वतःचं स्वतंत्र नेतृत्व उभं करण्याचा निर्णय घेऊ शकतात. भुजबळ यांच्याकडे दीर्घकालीन राजकीय अनुभव आहे. त्यांनी अनेक पक्षांसोबत काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांना स्वतंत्र पक्ष स्थापन करून ओबीसी समाजासाठी नवा राजकीय पर्याय उभा करण्याचा आत्मविश्वास असू शकतो. भुजबळांनी जर पक्ष स्थापन केला तर त्याचं स्वरूप काय असू शकतं ते बघूया. भुजबळ यांच्या नेतृत्वाखालील पक्षाचा मुख्य आधार ओबीसी समाज असेल. त्यांनी ओबीसींच्या हक्कांसाठी राजकीय प्रतिनिधित्वासाठी संघर्ष करणारा पक्ष स्थापन करण्याचा विचार केला तर त्यांना मोठा पाठिंबा मिळू शकतो. हा ओबीसी केंद्रित पक्ष असण्याची शक्यता आहे. हा पक्ष मुख्यतः महाराष्ट्राच्या राजकारणापुरता मर्यादित असेल. विशेषतः ग्रामीण भाग आणि ओबीसी बहुल मतदारसंघामध्ये मजबूत पकड ठेवेल. भुजबळ हे नेहमी पुरोगामी विचारांचे समर्थक राहिले आहेत. त्यांच्या पक्षाची भूमिका समाजवादी आणि बहुजनवादी तत्वांवर आधारित असण्याची शक्यता आहे. पण जर त्यांनी नवा पक्ष स्थापन केला तर तो भाजप किंवा महाविकास आघाडीच्या धोरणांना विरोधी भूमिका घेऊ शकतो. असं असलं तरी स्वतंत्र पक्ष स्थापनेला मोठा राजकीय पाठिंबा मिळवणं सोपं नसतं. ओबीसी समाजाचा पूर्ण पाठिंबा त्यांनाच मिळेल का, हा सुद्धा प्रश्न आहे. अजित पवार गटाशी असलेल्या राजकीय नात्यामुळे किंवा पक्षांतर्गत सहकार्यामुळे ते स्वतंत्र पक्ष स्थापन करण्यास विलंब करू शकतात. नवा पक्ष स्थापन करण्यासाठी आर्थिक पाठबळ, कार्यकर्ते, संघटना बांधणं मोठं आव्हान असतं. छगन भुजबळ नवा पक्ष स्थापन करतील का हे त्यांच्या राजकीय परिस्थितीवर, सध्याच्या राजकीय वातावरणावर अवलंबून आहे. जर त्यांना ओबीसी समाजाची मोठी साथ मिळाली तर ते स्वतंत्र पक्ष स्थापन करण्याचा विचार करू शकतात. मात्र यासाठी त्यांना मोठं राजकीय धाडस आणि रणनीती आखावी लागेल. पण जर त्यांनी पक्ष स्थापनेऐवजी पक्षासोबत राजकीय वाटाघाटी केल्या तर त्यांच्या सध्याच्या राजकीय कारकिर्दीला नवीन दिशा मिळू शकते. पण याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा satte pe satta.
Singapore ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. कॉंग्रॅच्युलेशन्स! तुला आनंद नाही झाला?
मला PCODचा त्रास आहे. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं एवढं सिरियस नाहीये ते. एक काम कर, डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला नक्की कॉन्टॅक्ट कर. अगं किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. तुमच्या आजाराचा परिणाम तुमच्या करिअरवर होऊ देऊ नका.